कालच्या भागापर्यंत आपण काय पाहिलं होतं? आईचा उच्चार आईचे शब्द पाहिले होते. आज हा आईचा शेवटचा भाग आहे. आईचा उच्चार अ हा आजचा शेवटचा भाग आहे. उद्यापासून आपल्याला नवीन स्वर सुरू करायचा आहे. तर आजचे शब्द पण सोपेच आहेत, फक्त मी तुम्हाला सुरुवातीला जे समजून सांगते ते ऐकायचं. काय करायचं आपल्याला? आईचा उच्चार अ. आईचा उच्चार काय करायचा आहे? अ. लक्ष द्या इकडं. कालच्या भागामध्ये आपण आईचा उच्चार आई केला होता, तर आजच्या भागामध्ये आपल्याला आईचा उच्चार अ करायचा आहे. बघा, आणि ह्या या ठिकाणी आणखीन एक नियम सांगते मी तुम्हाला, लक्षात द्या. आईचा उच्चार अ कधी करायचा आहे? जर आईच्या पुढे आर हे व्यंजन आलं, आईच्या पुढे आर, आईच्या पुढे आर हे जर व्यंजन आलं आणि त्या व्यंजन आरच्या पुढे आणखी दुसरे कोणतंही व्यंजन आलं तर त्या आईचा उच्चार अ करायचा आहे. नाहीतर मग तुम्हाला मी सांगते मी नंतर शब्दामध्ये आल्यावर. समजलं? कधी करायचा आईचा उच्चार अ? आईच्या पुढे आर हे व्यंजन आलं, आईच्या पुढे आर हे व्यंजन आलं आणि त्या व्यंजन आरच्या पुढे दुसरं कोणतंही आणखी व्यंजन आलं तर त्या आईचा उच्चार आपल्याला काय करायचा आहे? अ करायचा आहे. लक्षात राहील? बघा तुम्हाला लक्षात येईल सगळे शब्द आपण वाचन केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आईच्या पुढे बऱ्याच ठिकाणी आर हे व्यंजन आले, त्यावेळेसच आपल्याला आईचा उच्चार अ करायचा आहे. बघा, पहिला शब्द आहे आय. आईचा उच्चार काय करायचा आपल्याला? अ. बघा, आईच्या पुढे काय आले रे? ए. आईच्या पुढे आर आले, आले की नाही आर? मग काय करायचं ह्याचा उच्चार? अ. I R चा अ, आईचा अ. आणि आता आर के च्या आधी आर आले तर मग काय करायचं रे? के लिहायचं आणि काय करायचं? कवर रफार द्यायचं. अर्क. I R K ark. I R K ark. बघा, एखाद्या अक्षराच्या आधी जर आर आलं तर त्या आरचा काय होतो? रफार होतो. समजलं का शब्द? I R K अर्क. हा, नंतर बघा, सी आय चा स. सी आय चा काय आला? स. बघा, सी च्या पुढे सी चा उच्चार स कधी करायचा आपल्याला? आय आला, वाय आला आणि ई जर आला तर आपल्याला त्या सी चा उच्चार काय करायचा आहे? स करायचा. मग सी आय चा काय झाला रे? स. बघा, आयच्या पुढे आय आला का नाही परत, म्हणून आपल्याला आयचा उच्चार काय करायचा आहे? अ. हा, सी आता हा लगा. बघा, आर कशाच्या आधी आलेली आहे? सी च्या आधी. मग काय करायचं? सी वर क लिहायचं सी चा आणि क वर रफार द्यायचा आणि एल ई चा ल. मग काय झालं रे? सर्कल. बघा, C I R C L E.
सर्कल. हा, बस खाली. हा, बघा, सांग. एस I चा स, एस I चा काल साई आईचे शब्द काल संपले. आज आपल्याला आईचा उच्चार काय करायचा आहे? अ. बघा, एस I चा स आणि आर चा र. बघा, मी तुम्हाला नियम काय सांगितलाय? आईच्या पुढे जर आर हे व्यंजन आलं आणि आणखी दुसरं कोणतं व्यंजन आलं तर आपल्याला आईचा उच्चार अ करायचा आहे. बघा, आईच्या पुढे आर आले की नाही? मग काय आला? याचा उच्चार काय झाला? SIR sir. Sir. हा, आता बघा, DIR काय झालं रे? DI ड. हा, DI चा ड. गट पाडायची जर लक्षात आलं नाही. DI चा ड. आता टी च्या आधी आर आले, मग काय करायचा? हा, ट वर रफार द्यायचा, बरोबर आहे. आणि या वायचा काय झाली? वायची वेलांटी झाली. थांबा, डर्टी असा होतो बघा. DI ड आणि टी वायचा टी आणि या आरचा रफार. मग काय झाला उच्चार त्याचा? Dirty. DIRTY dirty. DI चा ड, DI चा ड, TY चा टी आणि ह्या आर चा रफार. काय झालं मग? डर्टी. समजला? बघा, हा CI चा हा छान स. बघा, CI चा स. बघा, आरच्या पुढे कोणतं अक्षर आलंय? सी. मग सी चा काय येणार? क. हा, आर, हा क, आर चा रफार आणि एस चा स. Circus. CIRCUS circus. हा, BI चा ब आणि डी च्या आधी आर आले, मग कशावर रफार येणार? ड वर. मग काय झालं रे? Bird. Bird. BIRD bird. हा, बर्ड म्हणायचं नाही, बर्ड. बर्ड असं नाही म्हणायचं, bird. BIRD bird. हा, FI चा फ. बघा, FI चा फ. आता एस च्या आधी आर आलाय, मग आपल्याला काय द्यायचं? रफार द्यायचा. पण कशावर रफार द्यायचा? बघा, स च्या पुढे ए आहे का? म्हणून स काय करायचा? अर्धा लिहायचा आणि टी चा ट आणि आर चा रफार आणि फर्स्ट. बघा, FIRST first. FIRST first. हा, बघा, BI चा ब. हा, छान. बघा, BI चा ब. समोर बघा सगळे. BI आयचा ब. बघा, टीच्या आधी आर आले, ह्या टी एच चा काय लिहायचा रे? ठ. आर चा रफार द्यायचा आणि टी चा ड आणि ए वाय चा एक मात्रा. Birthday.
Birthday.
BIRTHDAY म्हणा.
BIRTHDAY.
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 हा, बघा, डी I चा ड, हा, आणि टी वाय चा टी आणि ह्या टी च्या आधी आर आले म्हणून ह्याच्यावर काय येणार? रफार. Dirty.
Dirty.
DIRTY, dirty.
DIRTY, dirty.
M I चा म. बघा, टी एच च्या आधी आर आले म्हणून या टी एच चा थ आणि आर चा रफार. Mirth. MIRTH, mirth.
MIRTH, mirth.
हा, सांग. SHI श आणि या के चा क आणि आर चा काय? रफार. Shirk. SHIRK, shirk.
SHIRK, shirk.
हा हा सांग. जी I चा ग आणि एल चा ल आणि काय आर चा काय करायचा? रफार. हा, छान. GIRL, girl.
GIRL, girl.
हा, SHI चा श आणि टी चा ट आणि आर चा रफार. मग काय झालं रे? Shirt. SHIRT, shirt.
SHIRT, shirt.
बस खाली, खाली बस. हा, इकडच्या मुलांना सांगू दे की. हा, एफ I चा फ, एम चा मयूचा मोठ्यानं म. हा, आणि आर चा रफार. Firm. FIRM, firm. आधी म्हणायचा FIRM, firm. SHI श आणि के चा क आणि आर चा रफार. Shirk. SHIRK, shirk. हा, सांग आदित्य. THI चा थ, THI चा थ, डी चा ड आणि आर चा रफार. काय झालं मग? Third. Third. THIRD, third.
THIRD.
Ananya, तू खाली बस. हा, तू खाली बस. तुम्ही सांगितले ना, बसा खाली तुम्ही. गौरी उभा. सांग गौरी तू. हा, SHI चा श, के चा क, आर चा रफार आणि ह्या ई कसा आलाय? सायलेंट आला. ई चा उच्चार इथं अ होतो, पण तो आपल्याला लिहायचा नाही, सायलेंट अ आहे. आणि आर चा र. काय झालं रे मग? Shirker. SHIRKER, shirker. हा, नंदिनी सांग. BI चा ब. बघा, टी एच चा थ आणि आर चा रफा, रफार, birth.
D birth. Birth.
BIRTH, birth.
B R I T H birth.
खाली बस. हा, बघा, CHI च आणि पी चा प आणि आर चा रफा, chirp.
च. प. च.
CHIRP, chirp.
C H R I P chirp.
नीट म्हणायचं. CHIRP,
C H R I P Chirp.
chirp. हा, BI चा ड, टी चा ट आणि आर चा रफार, dirt.
D. ट. D.
DIRT, dirt.
B R I.
Malhari, व्यवस्थित म्हणायचं. इथे समोर तुमच्या लिहिलेलं आहे ना, समोर वाचून म्हणायचं व्यवस्थित. हा, SWI चा बघा, एस चा पुढे ए आहे का रे? नाही, म्हणून त्या स एस चा स अर्धा आणि डब्ल्यू चा व, स्व झाला. काय झाला? स्व. आणि एल चा ल आणि आर चा रफार, swirl. SWIRL, swirl. हा, ई चा ए, ई चा ए. बघा, या ठिकाणी आता आईचा उच्चार अ करायचा नाहीये का? मी नियम काय सांगितलंय? आईच्या पुढे जर आर व्यंजन आलं आणि त्या किंवा मग आरच्या पुढे आणखी दुसरं जर व्यंजन आलं, आईच्या पुढे आर व्यंजन आणि आर व्यंजनाच्या पुढे आणखी दुसरं एखादं व्यंजन आलं, तर त्या आईचा उच्चार आपल्याला अ करायचा आहे. तर या ठिकाणी आता आईच्या पुढे काय आले रे? एल आले, म्हणून या ठिकाणी आईचा उच्चार अ होत नाही. बघा, I चा ए आणि व्ही आयचा व्ही आणि एल चा evil. EVIL, evil. हा, STI चा स आणि आर चा stir. STIR, stir. आता या ठिकाणी सुद्धा बघा, आईच्या पुढे आर आले का रे? नाही. मग आईचा उच्चार अ करायचा नाही. बघा कसं करायचा. एफ ए चा फॅ, एफ ए चा फॅ, एम I चा मी आणि एल वाय चा ली, family.
Family.
FAMILY, family.
F A M I L Y.
Family. हा, सांग.
Bus.
हा, बी I चा ब आणि टी एच चा थ आणि आर चा काय द्यायचा गौरी? Birth. BIRTH, birth.
B R I
BIRTH
B R T
birth. हा बघा, आजच्या आईचा उच्चार अ असलेले शब्द समजले का सगळ्यांना? कधी म्हणायचा अ? पण जर आईच्या पुढे काय आलं तर आर आलं तरच त्या आईचा उच्चार आपल्याला काय करायचा आहे? अ. लक्षात राहू द्या, आईच्या पुढे कोणतं व्यंजन आल्यावर करायचं अ चा उच्चार? आर, नाहीतर मग अ उच्चार करायचा नाही. बघा, आजचे सगळे शब्द समजले सगळ्यांना? उद्याच्या भागामध्ये आपल्याला बघा, आपल्याला ओ स्वर सुरू करायचा आहे. कोणता? ओ. आणि या ओ चा उच्चार अ असलेले आपल्याला शब्द उद्या पाहायचे आहेत. ओ चा उच्चार अ असलेले शब्द, ओ चा उच्चार अ, अ चे शब्द उद्या आपल्याला सुरू करायचे. म्हणजे उद्या नवीन स्वर सुरू करायचा आहे. आतापर्यंत किती स्वर झाले? 3. A E A E I, A E I हे 3 स्वर झालेत आतापर्यंत. उद्या आपल्याला चौथा स्वर सुरू करायचा आहे. तर सगळ्यांनी काय करा, हे शब्द सुंदर अक्षरामध्ये या उच्चारासहित लिहून आणा आणि घरी गेल्यानंतर प्रत्येक शब्द 5 वेळेस लिहून आणायचा आणि स्वतंत्र पानावर पाठीमागचं न पाहता स्वतः स्वतः काय करायचे, उच्चार स्वतः लिहून आणायचे आहे. समजले सगळ्यांना?